नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेता, दिग्दर्शक आणि लेखक म्हणून नावारूपाला आलेला निलेश साबळे हा सध्या वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आला आहे. निलेश साबळेने स्वतःचा नवा कोरा शो सुरू केला आहे. निलेश साबळे झी मराठीवरील चला हवा येऊ द्या या कार्यक्रमामुळे घराघरात लोकप्रिय झाला. या कार्यक्रमातून एक्झिट घेत तो कलर्स मराठीच्या हसताय ना हसायलाच पाहिजे या कार्यक्रमात दिसला. त्यानंतर तो इतरही दोन तीन कार्यक्रमात पाहायला मिळाला, मात्र त्या ठिकाणी त्याला जास्त वाव मिळाला नाही. अशातच आता निलेश साबळेने स्वतःच्या जीवावर एका नव्या कोऱ्या कार्यक्रमाची घोषणा केली आहे. वहिनीसाहेब सुपरस्टार असं त्याच्या नव्या कार्यक्रमाचं नाव आहे. डॉक्टर साबळेने सुरू केलेल्या वहिनीसाहेब सुपरस्टार या कार्यक्रमाचा पहिला शो माढा येथे कृषी व सांस्कृतिक महोत्सवात पार पडला. यावेळी माढावासियांचं निलेशने भरभरून मनोरंजन केलं. तर तुम्ही सुद्धा निलेशला चला हवा येऊ द्या या कार्यक्रमात मिस करता का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.